वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची मविआची जागावाटपाची चर्चा निष्फळ ठरल्यानंतर वेगळी चूल मांडत स्वतंत्र निवडणूक लढण्याची घोषणा केली. तसेच त्यांनी मविआच्या विरोधात उमेदवारही उभे केले. त्यांच्या या निर्णयावर महाविकास आघाडीकडून सावध भूमिका घेण्यात आली. मात्र महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी वंचित बहुजन आघाडीवर सडकून टीका केली आहे. त्यामुळे इतिहासातील आंबेडकर विरुद्ध गांधी या वादाची पुन्हा एकदा महाराष्ट्राला आठवण झाली आहे. तुषार गांधी म्हणाले की भाजपच्या युतीला गद्दारांची युती म्हटले पाहिजे. या गद्दारांच्या युतीचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे. यासाठी एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नये असे आवाहन तुषार गांधी यांनी केले. याबद्दल अधिक माहिती देताना ते म्हणाले, आमची कितीही चांगली मैत्री असली तरी जे चूक आहे त्याला चूकच म्हणायची आता स्पष्ट वेळ आली आहे. यापूर्वी जी चूक झाली तीच पुन्हा होऊ शकते. डॉक्टर babasahebambedkar यांनी दिलेले संविधान जपायचे असेल तर ही शेवटची संधी आहे. तुषार गांधी यांच्या टीकेनंतर वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी यावर भूमिका मांडली आहे. ते म्हणाले, प्रस्थापित पक्ष आणि त्या पक्षाच्या राजकारणाला मतदान करणारे सहयोगी घटक आणि शोषित वंचिताचे राजकारण उभे राहू नये यासाठी सातत्याने प्रयत्न करत आले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा याच पद्धतीने विरोध झाला होता. त्यांना इंग्रजांचे हस्तक असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न झाला होता. तेच नरेटिव्ह आता प्रकाश आंबेडकर यांच्या बाबतीत वापरले जात आहे. ज्या शोषित वंचितांना राजकारणात येऊ दिले जात नाही, ज्यांच्या पालापर्यंत लोकशाही पोचू दिली जात नाही, त्या घटकांना प्रकाश आंबेडकर मुख्य प्रवाहात आणू इच्छित आहेत. हे इथल्या प्रस्थापितांना सहन होत नाही. सिद्धार्थ मोकळे यांनी तुषार गांधींना प्रश्न केला आहे की भाजपामध्ये गेलेले, भाजपामधून काँग्रेसमध्ये आलेले आणि इकडून तिकडे उड्या मारणाऱ्या पलटूरामाबाबत त्यांचे काय म्हणणे आहे? महाविकास आघाडीमधील तीनही पक्षांपैकी कोणी उद्या भाजपाबरोबर जाणार नाही याची खात्री तुषार गांधी देऊ शकतात का? आम्हाला बी टीम म्हणणे सोपे आहे, मात्र यांच्याकडचे नेते कधी तिकडे जातील हे सांगता येत नाही. ज्या काँग्रेसच्या बाजूने तुषार गांधी नेहमी बोलत असतात त्या काँग्रेसचा प्रवक्ता परवा शिंदे गटात गेला, त्याबद्दल तुषार गांधी यांचे काय म्हणणे आहे? माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपामध्ये जातात आणि खडसे निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी सोडून पुन्हा भाजपामध्ये जात आहेत, यावर तुषार गांधी यांचे काय म्हणणे आहे?